नमस्कार, मी प्रमोद पवार. तुम्ही पाहत आहात Cross Check न्यूज नेट. आपण टीव्ही ऑन केला किंवा सोशल मीडिया उघडला की आपल्याला एकच बातमी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, ती म्हणजे पुण्यातील वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू आणि त्यानंतर घडलेल्या सगळ्या घडामोडी किंवा त्या मृत्यूच्या मागची कारणं. याच घटनेला धरून सर्व बातम्या, सोशल मीडिया आणि हे सगळे चॅनल्स या बातमीला हायलाईट करतात. वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आणि त्या मृत्यूस कारणीभूत असलेले त्यांचे सासरची मंडळी, राजकीय पदाधिकारी असलेले त्यांचे सासरे, त्यांचे पती किंवा इतर मंडळी आणि त्यांनी हुंड्यामध्ये दिलेली फॉर्च्युनर गाडी, या सगळ्याची चर्चा गेल्या अनेक दिवस आपण बघतो. पण या घटनेच्या चर्चेमध्ये चर्चेदरम्यान देशभरात, राज्यभरात घरगुती अत्याचाराची परिस्थिती कशी आहे, कशा प्रकारे महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना घडतात, त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी, रोखण्यासाठी काय उपाययोजना आहे, यावर आपण याच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. दोन हजार पाच मध्ये कौटुंबिक हिंसाचारांपासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच हा कायदा तयार करण्यात आला. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा साली हा कायदा प्रत्यक्ष अंमलात आणला आणि या कायद्याखाली महिलांना घरगुती अत्याचारापासून संरक्षण देण्याची भूमिका सरकारने किंवा कायद्याने आपल्या देशाने लोकांमध्ये जनजागृती करून हा कायदा जास्तीत जास्त अंमलात यावा आणि या कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल होऊन संबंधितांना शिक्षा व्हावी अशा पद्धतीची तरतूद दोन हजार सहा पासून लागू झाली. तर त्या दरम्यान ज्या काही घटना किंवा त्या आधीची काही परिस्थिती बघूया की दोन हजार पाच पासून जर कायदा अंमलात आला तर त्या वर्षापासून या घटनांचा जर आपण आढावा घेतला तर एनसीआरबी जो आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो, ज्यामध्ये गुन्ह्यांच्या नोंद, गुन्ह्यांच्या आकडेवारीची नोंद असते, रेकॉर्डची नोंद असते, या एनसीआरबी प्रमाणे दोन हजार पाच पासून आपल्या देशामध्ये ज्या काही दुर्दैवी घटना घडतात त्या एनसीआरबीच्या आकडेवारीनुसार दर साठ मिनिटाला एका महिलेचा मृत्यू अत्याचारामुळे किंवा घरगुती हिंसाचारामुळे होतो. लक्षात घ्या, म्हणजे दर तासाला एक मृत्यू, चोवीस तासात चोवीस मृत्यू हा देशाचा आपल्या ॲव्हरेज आहे. आता आपण राज्याची आपल्या आकडेवारी बघितली तर आपल्या दोन हजार पंधरा ते अठराची आकडेवारी उपलब्ध आहे एनसीआरबी मध्ये. तर दोन हजार पंधरा ते अठराच्या दरम्यान आपल्या राज्यामध्ये चौदा हजार तीनशे तेहतीस या बलात्काराच्या घटना घडल्या ज्या रेकॉर्डवर आहेत, त्यांचे गुन्हे दाखल झाले. दोन हजार पंधरा ते अठरामध्ये तेहतीस हजार एकसष्ट या विनयभंगाच्या घटना घडल्या, म्हणजे रेकॉर्डवर ज्यांचे गुन्हे दाखल झाले. या महिलांवरील अत्याचाराच्या घटना सत्तेचाळीस हजार तीनशे एकसष्ट फक्त तेवीस या वर्षात आहे. म्हणजे दोन हजार पंधरा ते पंचवीस किंवा दोन हजार अठरा पंधरा ते अठरा या तीन वर्षातल्या आकडेवारीच्या तुलनेने खूप मोठ्या प्रमाणात घटना या तेवीस या वर्षामध्ये घडलेल्या आहेत. यामध्ये महाराष्ट्रातल्या काही प्रमुख शहरांचा जर आपण उल्लेख केला किंवा जर माहिती पडताळली तर मुंबईमध्ये चारशे बारा घटना, म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत सांगतो मी तुम्हाला, तेवीस ते पंचवीस मधल्या मुंबईमधल्या चारशे बारा, छत्रपती संभाजीनगरमधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी, बीड शहरातल्या दोनशे त्रेचाळीस, नाशिकमधल्या दोनशे सदतीस, पुण्यामध्ये दोनशे एकोणतीस, अहमदनगरमध्ये म्हणजेच अहिल्यानगरमध्ये आत्ताच्या एकशे शहात्तर शहाण्णव घटना, धुळेमध्ये एकशे एक्क्याऐंशी, जालनामध्ये एकशे ऐंशी, नांदेडमध्ये एकशे पंच्याहत्तर आणि नागपूरमध्ये एकशे एकवीस घटना घडल्याची रेकॉर्ड एन सी आर बीच्या अहवालाप्रमाणे महाराष्ट्रातला हा रेकॉर्ड आहे. काही माहिती उपलब्ध आहे, काही माहिती उपलब्ध नाही, पण या संख्या जर आपण बघितल्या तर मोठ्या प्रमाणात वैष्णवी हगवणे सारख्या महिला घरगुती हिंसाचाराला बळी पडत आहेत. बरेचसे गुन्हे दाखल होत आहेत, काही एन जी ओज, काही सामाजिक कार्यकर्त्यांमार्फत गुन्हे दाखल होतात, पण अत्याचार सहन करायचा, मुलगी दिले तिथे मेली, अशा पद्धतीची जी मानसिकता अनेक ग्रामीण भागातल्या पालकांमध्ये आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा घटना या रेकॉर्डवर येत नाही, बऱ्याचशा घटनांचे गुन्हे रजिस्टर होत नाही, त्यामुळे ही माहिती या आकडेवारीमध्ये नसते. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये माध्यमांनी जेवढी जागरूकता दाखवली तेवढीच जागरूकता महाराष्ट्रातील इतर घटनांमध्येही इतर माध्यमांनी दाखवली पाहिजे, सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवली पाहिजे. म्हणजे एखाद्या घटनेला प्रायमा फेसिंग केस ज्याला बोलतो आपण, एखाद्या घटनेला जर मीडिया कव्हरेज मिळाला किंवा तिला ग्लॅमर आहे, पॉलिटिकल टच आहे, त्या घटनेला खूप प्रसिद्धी मिळते, वारेमाप प्रसिद्धी मिळते, म्हणजे अक्षरशः लोक कंटाळून जातात ती बातमी बघून. पण अशाच वेळी सर्वसामान्य महिलांच्या, ग्रामीण भागातल्या गरीब दुबळ्या शेतकरी मजुरांच्या महिला मुलींचे जे छळ होतात, त्यांच्या ज्या हत्या होतात किंवा एकूणच राज्यातल्या महिलांमध्ये जी असुरक्षितता आहे, ज्यामध्ये बलात्कारासारख्या घटना असतील, विनयभंगासारख्या घटना असतील, ऑनर किलिंगच्या घटना असतील किंवा एकतर्फी प्रेमातून ॲसिड हल्ले किंवा चाकू हल्ले करण्याच्या ज्या घटना असतील, या घटना मात्र दुर्लक्षित होतात. एका तेवीस वर्षात, दोन हजार तेवीस या एकाच वर्षात सत्तेचाळीस हजार पेक्षा जास्त महिलांवर अत्याचार झालेला आहे. तो वेगवेगळ्या पद्धतीचा अत्याचार आहे, मग तो घरगुती हिंसाचार असेल, बलात्कार असेल, विनयभंग असेल, छेडखानी असेल किंवा एकूणच समाजात काम करत असताना, कुटुंबात काम करत असताना, जगत असताना, संसार करत असताना, नोकरी करत असताना, प्रवास करत असताना महिलांमध्ये जी असुरक्षितता निर्माण झालेली आहे किंवा महिलांचं मुलींचं जीवन जे असुरक्षित झालेलं आहे, मग ते शाळेच्या असू दे, कॉलेजच्या असू दे, व्यवसाय करणाऱ्या, शिक्षण घेणाऱ्या मुली असू दे, यांच्यामध्ये जी असुरक्षितता झालेली आहे याच्यावरही माध्यमांनी तेवढंच जागृत राहायला हवं आणि आपल्या राज्याने केवळ कायदा करून चालणार नाही. म्हणजे कधी कधी विषमता विषमतेचा भाग किंवा विषमतेवर टीका म्हणून बोललं जातं. जेव्हा भोतमांगे कुटुंबावर अत्याचार झाला, त्या महिलांच्या मुलींचे जे बलात्कार झाले, त्यांच्या योनीमध्ये काड्या कोंबण्यात आल्या, अतिशय क्रूरपणे त्या हत्या झाल्या, सगळ्या महाराष्ट्राने बघितलं, तेव्हा कायदा झाला नाही. पण दिल्लीमध्ये हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये जेव्हा एक बलात्कार होतो, ती ही मुलगी, तिच्यावरही अत्याचार होता कामा नये. तिच्याही घटनेबाबत आपल्याला दुःख आहे किंवा घटना करणाऱ्या, कृत्य करणाऱ्याबाबत तिरस्कार हा राहीलच, पण हाय प्रोफाईल कुटुंबात, हाय प्रोफाईल ठिकाणी जेव्हा अशा प्रकार घडतात तेव्हा निर्भयासारखा कायदा बनतो. पण गरीब, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजुरांच्या, मागासवर्गीयांच्या आणि दुर्बल दुर् पीडितांच्या मुलींवर जेव्हा अत्याचार होतात तेव्हाही एवढीच जागरूकता माध्यमांनी दाखवली पाहिजे, राजकारण्यांनी दाखवली पाहिजे आणि विशेषतः धोरणकर्त्यांनी यावर सक्षम कडक असे कायदे बनवले पाहिजेत. अशा वेळेस महिला आयोगासारख्या एका आपल्या व्यवस्थापनाची किंवा आपल्याकडच्या एका प्राधिकरणाची एक जबाबदारी आहे की त्यांनी निपक्षपातीपणे कोणत्याही प्रकारच्या राजकीय दबावापोटी किंवा कोणत्याही इन्फ्लुएन्सपोटी निर्णय न घेता निपक्षपातीपणे अशा पद्धतीच्या अत्याचारग्रस्त महिलांना न्याय दिला पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे महिला आयोग नेमताना तो कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या वरदहस्ताने नेमला जातो, त्यामुळे त्या राजकीय पक्षाशी संबंधित जेव्हा एखादा आरोपी असतो किंवा कोणतेही असे हाय प्रोफाईल आरोपी हे कोणत्या ना कोणत्या पक्ष किंवा नेत्याशी संबंधित असतात, मग तेव्हा त्यांना पाठीशी घातलं जातं किंवा त्या घटनेची तीव्रता, त्या घटनेचं गांभीर्य महिला आयोगाला किंवा संबंधित अशा प्राधिकरणाला नसतं. त्यामुळे ही कुठेतरी कायद्याची चौकट कुठेतरी दोषरहित दोषपूर्ण आहे, ती दोषरहित नाही याचा विचार करून येत्या काळामध्ये अशा पद्धतीचे सक्षम कायदे बनतील आणि वैष्णवी हगवणे किंवा इतर कोणत्याही गरीब, दुबळ्या, सामान्य किंवा कोणत्याही महिलेला अशा प्रकारच्या हुंडाबळीला आणि अशा प्रकारच्या अत्याचाराला सामोरं जावं लागणार नाही. अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचे कायदे आपल्या राज्यात बनतील अशी अपेक्षा यावेळेस तरी आपण व्यक्त करू. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.